माझे गाणे एकच गाणे नित्याचे गाणे. माझे गाणे एकच गाणे नित्याचे गाणे. अक्षय गाणे अभंग गाणे गाणे ही गाणे. अक्षय गाणे अभंग गाणे गाणे ही गाणे. माझे गाणे एकच गाणे नित्याचे गाणे. सर्व जगाचे मंगल मंगल माझे गाणे. सर्व जगाचे मंगल मंगल माझे गाणे. या विश्वाची एकतानता हे माझे गाणे. या विश्वाची एकतानता हे माझे गाणे. आशेच्या वीणेचा चढवून सूर भौतिकात. आशेच्या वीणेचा चढवणी सूर भौतिकात. हे गाणे हे प्रियकर माझे गाणे ही गात. हे गाणे हे प्रियकर माझे गाणे ही गात. माझे गाणे एकच गाणे नित्याचे गाणे. माझे गाणे एकच गाणे नित्याचे गाणे. नीरध्वनी हे मुकगान हे यास म्हणो कोणी. नीरध्वनी हे मुकगान हे यास म्हणो कोणी. नभात हे साठवले याने दुमदुमली अवनी. नभात हे साठवले याने दुमदुमली अवनी. सर्व धर्मही भेदपंथही सर्व एक झाले. सर्व धर्म हे भेद पंथही सर्व एक झाले. माझे माझे विश्व तारही प्रेमची बोले. माझे माझे विश्व तारही प्रेमाची बोले. माझे गाणे एकच गाणे नित्याचे गाणे. माझे गाणे एकच गाणे नित्याचे गाणे. ही मोक्षाची स्वातंत्र्याची उन्नतीची माला. ही मोक्षाची स्वातंत्र्याची उन्नतीची माला. सौभाग्याची तार लागलो मी छेडायाला. सौभाग्याची तार लागलो मी छेडायाला. हे नंदनवनही, हे नंदनवनही स्वर्गभूमी ही एक पहा झाली. हे नंदनवनही स्वर्गभूमी ही एक पहा झाली. मंगल मंगल मग्नदानाची गती सेवटली. मंगल मंगल मग मंगल मंगल मगदानाची गती सेवटली. माझे गाणे एकच गाणे नित्याचे गाणे. माझे गाणे एकच गाणे नित्याचे गाणे. अक्षय गाणे अभंग गाणे गाणे ही गाणे. अक्षय गाणे अभंग गाणे गाणे ही गाणे. माझे गाणे एकच गाणे नित्याचे गाणे. माझे गाणे एकच गाणे नित्याचे गाणे. धन्यवाद.